गेवराई तालुक्यातील गढी येथे रविवारी आयोजित करण्यात आलेल्या फार्मासिस्ट मित्रांचं गेट टुगेदर थाटात संपन्न झालं. तब्बल 38 वर्षानंतर भेटलेल्या मित्रमैत्रिणींनी दाटलेल्या उत्सुकतेला आनंदाची झालर लावली. यामुळं हा स्नेह मेळावा अविस्मरणीय क्षणांचा संस्मरणीय सोहळा ठरला. या प्रसंगी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य बोरुडे सर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून विद्यालयाचे तत्कालीन प्राचार्य राम महासाप, प्राध्यापक दिलीप जोशी, रेवणवार टाक यांची उपस्थिती होती. प्रारंभी सरस्वती पूजन, दीप प्रज्वलन करण्यात आलं. स्नेह मेळाव्याला राज्यातील बीड, मुंबई, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, परभणी, जालना आदी जिल्ह्यातून तत्कालीन विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. या प्रसंगी गुरुजनांचं आदरातिथ्य, विशेष सत्कार करण्यात आले. उपस्थित सर्वांना मनोगत व्यक्त करण्याची संधी मिळाली. प्रास्ताविक फार्मा व्यावसायिक प्रमोद तोतला यांनी तर सूत्रसंचालन सुभाष जगताप यांनी केलं. संजय बोबडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वश्री प्रमोद तोतला, नारायण मुंडे, बाळासाहेब पांढरे, सुभाष जगताप, संजय बोबडे, अंबादास क्षीरसागर, बंडू मयेन, भाऊसाहेब आंधळे, मनोज वाणी, सोमनाथ लाहोटी, शोभाताई राऊत, उर्मिला काणगावकर, मनीषा गुरुले आदींनी पुढाकार घेतला. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, बीड.